नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही उन्हाळ कांद्याचं बियाणं टाकलंय आणि ते रोप अशा पद्धतीनं खराब होतंय. बऱ्याच ठिकाणी आडवं पडतंय, काही ठिकाणी जी कांडी आहे ती पूर्णपणे बसून जात आहे आणि रोप जे आहे ते बसून खराब होत आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुमचं रोप 72 ते 96 तासामध्ये पूर्णपणे क्लिअर होऊ शकतं. पण मी दिलेली फवारणी तुम्हाला घ्यायची आणि अतिशय महत्वाची गोष्ट, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांची मदत इथं होणार आहे आणि त्यांचं सुद्धा रोप वाचणार आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला BSF कंपनीचं मेरिऑन, ज्याच्यामध्ये फ्लुक्झा पायरॅक्झोड आणि पायरोकोस्टोबिन हे दोन मॉलिक्यूल आपल्याला बघायला भेटतात, त्याचा वापर 20 लिटरच्या पंपासाठी 10 मिली आपल्याला करायचा आहे. त्याच्यासोबत वापरताना ॲमिको कंपनीचं स्पार्कर पी, ज्याच्यामध्ये सॉल्ट ऑफ पॉलिमराइज फॉस्फरस आपल्याला बघायला भेटतो, त्याचा वापर 20 लिटरच्या पंपासाठी 4 आपल्याला करायचा आहे. आणि स्टिम्युलंट, अतिशय महत्वाचं स्टिम्युलंट हे आहे, NEB ह्या अमेरिकन टेक्नॉलॉजी पासून बनलेलं मार्केटमधलं स्ट्रायगो ट्रीट हे जे प्रोडक्ट आहे, हे 20 लिटरच्या पंपासाठी 3 मिली घेऊन आपल्याला या तिघांची एकत्रित गच्च अशी फवारणी आपल्या कांदा रोपावरती करायची आहे. 100% गॅरंटीनं सांगतो की खराब होणारं रोप इथं वाचणार आहे आणि तुमच्या रोपाचा पूर्णपणे बचाव होणार आहे. जो रोप अशा पद्धतीनं आडवं पडतंय किंवा ज्याची कांडी खराब होऊन जाते, त्याचा सुद्धा नवीन कांडी निघून पूर्णपणे बचाव इथं होणार आहे. पण अनिवार्य आहे की ही सांगितलेली फवारणी तुम्हाला आपल्या पिकावरती घ्यायची आहे. Stay tuned.